चला मित्रांनो, आता आपण चायनाची बॅट जे 2-2.5 महिन्यात आपण खराब झाले म्हणून टाकून देतो, तीच बॅट आपण आता 7-8 वर्ष खराब होणार नाही अशी बनवणार आहोत. ही चायनाची जी बॅटरी आहे 1-2 महिन्यात खलास होते आणि बॅट निकामी होते, आपण तिला फेकून देतो. त्याच बॅटची ही बॅटरी काढून आपण फेकून देणार. त्या ठिकाणी आपण लिथियमचा सेल वापरणार आणि तो 2000 mAhचा. पण 7 ते 8 वर्ष ही बॅटरी खराब होणार नाही लिथियमची, यासाठी आपण एक BMS वापरणार. हा BMS 3.7 व्होल्टचा आहे. BMS म्हणजे बॅटरी प्रोटेक्शन सर्किट. ते जर वापरले तर कमीत कमी 8 वर्ष आपली बॅटरी खराब होणार नाही आणि बॅटही 8 वर्ष चालली पाहिजे, निदान 5 वर्ष तरी. आपण त्याला व्यवस्थित डाग मारून घेऊन पूर्वीच्याच बॅटरीच्या वायरला ते वायर जोडून टाकणे, फक्त प्लस आणि मायनस व्यवस्थित पाहणे. तसं सेलला प्लस आणि मायनस लिहिलेले असते, त्याच जागेवर ते जोडून ठेवणे. आणि पूर्वीच्या बॅटरीपेक्षाही कमी जागेत ही बॅटरी बसते. सेल मात्र ओरिजिनल असायला हवा आणि त्याला आपल्या मोबाईलने चार्जिंग होईल असे एक सॉकेट जोडायचे. जेणेकरून केव्हाही आपण मोबाईलच्या चार्जरने या बॅटला चार्ज करू शकतो. हे पहा, आपण मोबाईलच्या चार्जरने हे चार्ज करतो. व्यवस्थित चेक करून आहे तशी बॅट जागेवर फिट करून टाकायची.